कोण बोलतोय सहकाऱ्यांना? कुणाला विचार, कुठला सहकारी म्हणतोय मला विचारून केलं पाटीलनी त्याने पुढे यावं? अजिबात नाही. ह्यानी कुणालाच, हा वेगळ्याच कुणाच्या तरी याचा रिमोट दुसऱ्यांच्याच हातात आहे. हा कुठल्याही सहकार्याला विचारत नाही. शरद पवाराच्या कोण म्हणतं स्पष्ट बोलत नाही, मरायला भिणारी sangita wankhede नाहीये. शरद पवाराच्या हातात त्याचा रिमोट आहे. त्याचं कारणही सांगते तुम्हाला मी. आपल्या पुण्यातलाच विषय घ्या. पुण्यामध्ये कुणाचे बॅनर लागले? तो कुणी लावले जरांगेचे बॅनर? कोण होतं पुण्यामध्ये बॅनर लावणार? राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता पुण्यामध्ये बॅनर. जो शरद पवार मराठा आरक्षणाला आतापर्यंत विरोध करत होता, का बरं तो बॅनर लावतो? याचे याचे अधिकारी, याचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी का बॅनर लावतायत जरांगेचे? बाकीचं सभा कुणी घेतल्या आहेत, काय घेतल्या सगळ्यांना माहिती आहे. जेसीबी कुणाचे आहेत चेक करा, कुठून आले करोडो रुपये सभेला? वेडे नाहीये पब्लिक, वेडं नाहीये, हे आम्हालाही कळत होतं. माझ्या जर तुम्ही फेसबुकच्या लाईव्ह बघितल्या असतील तर तुम्ही बघा, मी आत्ता विरोध करत नाही. मी एक ते दीड महिना झाला त्याचा विरोध करते आणि तेव्हापासून मी हेच बोलतीये. कुठून आलेत? बरं, त्यावेळेला मी गप्प होते असं सगळं, येस, कारण मला असं वाटतं जाऊ दे ना, मरू दे, भेटतंय ना समाजाला आरक्षण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने, मरू दे, काय करायचंय, करतोय ना खर्च, करू दे. परंतु तो मराठा आरक्षणासाठी खर्च करत नाही हो, तो काय करतोय, विस्कळीत करायचंय त्याला वातावरण. एक लक्षात घ्या, दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. ज्यांनी कोणी रिमोट आता संपलेल्या पक्षाने रिमोट त्यांच्या हाती दिलेला आहे आणि त्या संपलेल्या पक्षाला manoj jarange ही वोट बँक आहे त्यांची, त्याच्यामुळे त्या संपलेल्या पक्षाने काय केलंय, ह्यांना भरपूर ताकद लावलेली आहे. तुम्ही जर प्रामुख्याने चेक केलं तर खरंच बघायचं की त्याच्यामध्ये मुंबईला येताना कोण होतं यांच्यासोबत, ते कुणाचे कार्यकर्ते होते? हा सगळे शरद पवाराच्या गटातले आहेत हो. बरं, दुसरी गोष्ट, मुंबईला येताना हे काय बोलले होते, आम्ही पायी जाऊ. खोटं नाही वागायचं. आतापर्यंत manoj jarange यांनी कुठं बाईट दिली का मीडियामध्ये की महिलांना कोणी ट्रोल करायचं नाही? दिली? तुम्ही कुठं ऐकली आहे, पाहिली आहे? नाही, गरजच नाही त्याला. त्याचा अहमपणा, मीपणा, मी करन ते, त्याची काय चालले, हमकरोशी कायदा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जो हा व्हिडिओ पाहिला हा व्हिडिओ आहे सुनीता वानखेडे यांचा. जरांगे पाटील यांच्यावरती केलेले आरोप की हा माणूस शरद पवारांचा आहे, कुठून आले करोडो पैसे, कुठून आले ह्या जेसीबी, हा सगळा खर्च कोण करतंय, कारण त्याचं रिमोट शरद पवारांच्या हातात आहे, अशी तिखट प्रतिक्रिया सुनीता वानखेडे देताना पाहायला मिळत आहे.